नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण इथे मस्त अशा छान अशा मसाले पुरी बघणार आहोत आणि तुम्ही इथे पाहू शकताय आपल्या ज्या पुऱ्या आहेत त्या एकदम मस्त अशा टम्म फुगत आहेत, एकदम खमंग खुसखुशीत छान अशा या पुऱ्या तयार होतात. तुम्ही इथे पाहू शकताय किती मस्त टम्म छान अशा आपल्या या पुऱ्या इथे फुगलेल्या आहेत. चला तर मग वेळ न वाया घालवता आजच्या या छानशा रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर इथे मी एक बाउल घेतलेला आहे. या बाउलमध्ये मी गव्हाचं पीठ घेत आहे. साधारण दीड कप मी इथे गव्हाचं पीठ घेत आहे. आता याच्यामध्ये आपण बारीक रवा घालणार आहोत. एक छोटा कप घेतलेला आहे. अर्धा कप मी इथे बारीक रवा या पिठामध्ये घालून घेतलेला आहे. त्याच कपाने इथे मी अर्धा कप बेसन घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. थोडासा ओवा घेतलेला आहे, असा हातावर क्रश करून घालायचा आहे. क्रश केल्यामुळे याचा मस्त असा फ्लेवर संपूर्ण पिठामध्ये उतरतो. आता याच्यामध्ये मसाले घालून घेऊयात. इथे मी अर्धा टीस्पून लाल तिखट घातलेला आहे, अर्धा टीस्पून हळद घातलेली आहे, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे. छान असं एक चमचाभर थंड तेल सोडायचं आहे. सर्व व्यवस्थित अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही भाज्या देखील वापरू शकता, पालेभाज्या, मेथी, पालक अशा भाज्या देखील तुम्ही बारीक कट करून या पिठामध्ये घालू शकता. आता थोडं थोडं पाणी घालत हे पीठ आपण पुरीचं जसं पीठ असतं तसं घट्टसर हे पीठ आपण मळून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकताय संपूर्ण पिठाचा एक गोळा मी इथे तयार करून घेतलेला आहे. एकदम घट्ट असं हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. हाताने छान असं मळून घेतल्यानंतर साधारण वरून एक अर्धा चमचा मी थंड तेल सोडलेलं आहे. तेल सोडून परत एकदा पीठ छान असं मऊ करून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ छान कडक होत नाही, अगदी सॉफ्ट असं हे पीठ आपलं तयार होतं. आता हे पीठ आपण झाकून भिजण्यासाठी एक दहा मिनटं साईडला ठेवून देऊया. एक दहा मिनटं झालेली आहेत. पीठ छान असं आपण भिजून घेतलेलं आहे. परत एकदा हाताने मऊ करून घ्यायचं आहे पीठ. तुम्ही इथे पाहू शकताय पीठ एकदम छान असं सॉफ्ट झालेलं आहे. आता हे पीठ असं छान असं मळून घेतल्यानंतर याच्यामधून आपल्याला जेवढ्या साईजच्या पुऱ्या करायच्या आहेत त्या साईजप्रमाणे गोळे काढून घ्यायचे आहेत. तर इथे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या साईजचा मी इथे एक गोळा तयार करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे गोळे घेऊ शकता पुऱ्या बनवण्यासाठी. तर अशा प्रकारे छोटे छोटे गोळे मी या पिठापासून तयार करून घेते. आता संपूर्ण पिठापासून गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता हे गोळे या बाउलमध्येच ठेवणार आहे. वरून झाकण ठेवायचं आहे, म्हणजे हे कडक होत नाहीत. याच्यातला एक गोळा काढून घेणार आहे. आता पहिल्यांदा हे पोळपाटाला थोडंसं चिटकू शकतं, त्यामुळे मी तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावून घेतल्यानंतर लाटण्याने हे गोल असं लाटून घ्यायचं आहे, जसा पुरीचा आकार असतो त्या प्रकारे. तर इथे तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये अगदी सहज या पुऱ्या लाटल्या जातात, पोळपाटाला बिलकुल चिटकत नाही. तर अशा प्रकारे आपण सर्व ज्या पुऱ्या आहेत त्या लाटून घेऊया.
पहिल्यांदा तुम्ही सर्व पुऱ्या लाटून घेऊ शकता आणि नंतर तळायला म्हणजे कसं सोपं पडतं. तर अशा प्रकारे ह्या सर्व ज्या पुऱ्या आहेत त्या मी लाटून एका प्लेटमध्ये साईडला ठेवून देते. अशा या मसाल्या पुऱ्या बनवून तुम्ही चहाबरोबर देखील संध्याकाळच्या किंवा सकाळच्या टायमिंगला खाऊ शकता. चहाबरोबर देखील या पुऱ्या मस्त लागतात. आता साईडला मी तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक पुरी सोडलेली आहे. पुरी सोडल्यानंतर चमच्याने असं थोडंसं खाली प्रेस करून घ्यायचं आहे. नंतर आलटीपलटी करून दोन्ही साईडून एक एक मिनिटाच्या अंतरावर आपण या तळून घेणार आहोत. पुऱ्या तळायला जास्त वेळ लागत नाही, अगदी एखाद्या मिनिटामध्ये ह्या पुऱ्या तळून तयार होतात. तुम्ही पाहू शकताय टाकल्या टाकल्या तेलामध्ये पुरी छान अशी फुलली जाते. नंतर पलटी करून घ्यायची आहे. छान असं दोन्ही साईडून एकसारखा सोनेरी ब्राऊन कलरवर आपण ह्या पुऱ्या तळून घेणार आहोत. तर अशाच प्रकारे बाकीच्या सर्व ज्या पुऱ्या आहेत त्या मी ते तळून घेते. तर इथे तुम्ही पाहू शकताय किती मस्त खमंग छान अशा टम्म फुगलेल्या आपल्या या पुऱ्या इथे तयार झालेल्या आहेत. एकदम चविष्ट मस्त अशा टेस्टी ह्या पुऱ्या लागतात. ह्या पुऱ्या तुम्ही सकाळ चहाबरोबर खा, कोणत्याही भाजीबरोबर खा, अप्रतिम लागतात. आजची ही रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशा नवनवीन छान छान रेसिपीसोबत.